ते सरकारकडून काही त्यातले बोलायला लागले, डायलॉग बंद झाले. तुला का करायचं जर डायलॉग बंद होऊन काही होतो राहील समाजाकडून, तू कोण त्यांची बाजू उडीतो? तुला फोन आलेत का त्यांचे सांगा ना, तिकडंच हिंडतो, तुला वेळ मिळाला तर येतो. दोन चार जण जवळपास लांब गेलं जमाय. क्लासेसवाले सांगत ते तुम्ही ऐकत नाही. क्लासेसवाले काय सांगत तुला माहिती आहे? तुला काही माहित नाही, कशाला डोकं लावतो मधल्यामध्ये? काही काहींनी काही घेतलं असेल म्हणून तिकडून बळच बोलायला लागले. मला आणखीन बी त्यांच्यावर जाहीर आरोप नाहीत करायचे, नाही तर याच्यातले 7-8 जण असे तुम्ही आणखीन बी शहाणे व्हा. तुम्ही सरकारचे निरोप माझ्याकडे घेऊन येत होते आणि मी तुम्हाला लाथाने ठोकीत होतो. आपल्या पैसे पैसा पद चलतच नाही, चलतच नाहीत मायबापा, चलून बी जाणार नाही आयुष्यभर. तुम्ही जर मी तुमचं ऐकायला म्हणून त्यांच्याकडून व्हायला गेले, तुमच्या सुद्धा पहिल्या आंदोलन सुरू झाल्यापासूनच्या सगळ्या रेकॉर्डिंग काढायला लावीन मग, कारण तुमचं काय नाही ऐकल्यामुळे तुम्ही तिकडून गेलात. आणि आताचे सगळे गेलेत ना, फक्त यांचं नाही ऐकलं म्हणून गेले, फक्त यांचं नाही ऐकलं म्हणून. यांचं नाही ऐकू शकत मी. यांचं काय ऐकायचंय? उभ्या हयाता गेल्यात, 500 वर्ष झाले, मोठमोठाले संत महंत होऊन गेले, त्यांना साक्षात्कार संत तुकाराम महाराजांनी दिले नाही. या हागऱ्याला कुठून दिला मधीच? आणि हो पाणी घेऊन तिथून आला. किती किती बनवा बनवी देवेंद्र फडणवीसची, किती भयानक. अरे एका सेकंदात मला त्याच्यात कळत नसतं काय ते उपोषणात, पण एका सेकंदात तुकाराम महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराजांना शरण गेलो मी एका सेकंदात. असा विदोषकी विद्रोही असतो तर गेलो नसतो, म्हणलं असतं बघू, काय कळत नसतं त्याच्यात. आणि तू काय काय काढायला लागलाय आणि हे तुला कोण द्यायला लागलं हे संध्याकाळी मला नाव माहीत व्हायला लागले. भाकरी संघ कालाच खाल्ला म्हणला, आणि मग काय खाऊ, मग काय खाऊ? तो आहे मटणात अंडे चुरगळून खाऊ का? तुला कोणी सांगितलं मटण तिखट झाल्यावर अंडे चुरगळून खाल्ल्यावर तिखट होत नाही म्हणून? तुला कोणी सांगितलं रे? आता मी ज्या घरी रोज राहतो आता ते.
सुधाकर जाधव पेजून घ्या किंवा मठावरून पेज घ्या लाईव्ह. सुधाकर जाधव पेज सर्च करा माझं, सुधाकर जाधव किंवा मठा. सुधाकर जाधव किंवा मठा सर्च करा. सुधाकर जाधव किंवा मठा सर्च करा. नाही होत, नाही होत. सुधाकर जाधव पेजवर आहे ना, मीच करतो ना स्वतः फेसबुकला. देवेंद्र फडणवीसच्या बंगल्यापर्यंत जरांगे पाटील जात आहे.
तुम्ही काय राव, तुम्ही तिकून शूटिंग घ्या ना.
पाटील, थोडं शांत व्हा पाटील. तब्येतीची काळजी बघा पाटील, आपली विनंती आहे आपल्या सगळ्या लोकांची पाटील. पाटील, आपल्याला सर्व विनंती आहे, शांत राहा. पाटील, तुम्हाला हातपाय जोडतोय पाटील.
तुम्ही शांत बसा.
पाटील, तुम्हाला हात जोडतोय सगळा समाज. थोडं शांत राहा पाटील. पाटील, समाज थोडा हातपाय जोडतोय. पाटील, आपण शांत व्हा, थोडस शांत व्हा. आपण जाऊ मुंबईला, फक्त शांत व्हा. सध्या तब्येतीची काळजी घ्या पाटील. पाटील, विनंती आहे, सगळा समाज विनंती करतोय पाटील.
अक्षय, माईक माईक माईक.
पाटील, पाटील,
माग माग दाखव बरं माझ्याकडे.
थोडस पाटील शांत व्हा, तब्येतीची काळजी घ्या पाटील.
अहो, स्टेजवाल्याला सगळ्याला विनंती आहे, तुम्ही खाली या.
5 मिनिटं समाज. पाटील, आम्ही 100% उभे पाटील.
स्वयंसेवकाला विनंती आहे.
जाऊ आपण. शांत राहा, शांत राहा. थोडं तब्येतीची काळजी घ्या.
स्वयंसेवक.
तुम्ही सगळे सगळे खाली बसा. 5 मिनिटं बोलू. डॉक्टरची टीम इकडे या. डॉक्टरची टीम,
बंद करा, बंद करा. लोक येऊ देऊ नका.
डॉक्टरची टीम इकडे या लवकर.
अहो, स्टेजवरली कंपनी खाली व्हा.
डॉक्टर
तुम्ही खाली व्हा ना, एक एक जण खाली व्हा ना राव.
डॉक्टरांची टीम लवकर स्टेजकडे या.
डॉक्टर टीमला विनंती आहे, डॉक्टर टीमला इकडे यावं.
डॉक्टर टीम लवकर स्टेजकडे या.
अक्षय, तुझं तुझं हे दे मला लिंक द्यायचं.
डॉक्टरांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचंय.
फेसबुक ओपन
सर्वांनी शांतता राखायची आहे.
त्याच्यावर फेसबुक माझं ओपन करायचं आणि मला शेअर कर.
सर्वांनी शांतता बाळगा. सर्वांनी शांतता बाळगा. आपला दादा आपल्यासाठी महत्वाचे आहे. सर्वांनी शांतता बाळगा. कुणी जागा सोडू नका. सगळ्यांनी शांतता बाळगा. विनंती आहे सगळ्यांना, जागेवर थांबा.
माझं माझं सुधाकर जाधव सर.
कुणी जागा सोडू नका. सर्वांनी शांतता बाळगा.
डॉक्टरची टीम.
डॉक्टरांची टीम, डॉक्टरांना विनंती आहे स्टेजवर या.
सर सर ना सुधाकर जाधव.
फक्त 5 मिनिटं.
हो सर सर.
डॉक्टरांची टीम, डॉक्टरांची टीम लवकर या. सर्वांनी शांतता बाळगा. जागा जागा कोणी सोडू नका. सर्वांनी जागा जागा कोणी सोडू नका. सगळ्यांनी सहकार्य करा. कुणी त्या ठिकाणी दादाच्या जवळ गर्दी करू नका. सगळ्यांनी शांतता बाळगा. सर्वांनी शांतता बाळगा.
बाबा.
सर्वांनी शांतता बाळगा. आपल्याला दादांना त्या ठिकाणी थांबवायचं आहे. दादांना थांबवायचं. सगळ्यांनी शांतता बाळगा. कुणी जागा सोडू नका. कुणी जागा सोडू नका. जागेवर थांबा, जागेवर थांबा. कुणी जागा सोडू नका. कुणी जागा सोडू नका.
चला गोंधळ.
आपल्या हात जोडून विनंती आहे दादाच्या वतीनं.
जागा सोडू नका.
दादांच्या वतीनं हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका. खाली बसा सगळे. सगळ्यांनी खाली बसा. हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका. मोबाईल थांबा. हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका. आपल्याला दादा महत्वाचे आहेत. सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून कुणी जागा सोडू नका. कुणी जागा सोडू नका.
समोरच्या बाजूला आहे. चेंगरा चेंगरी होईल, तुम्ही समोरच्या बाजूला आहे.
चेंगरा चेंगरी होईल, माझी विनंती आहे.
सागर बंगल्यावर जात आहे देवेंद्र फडणवीस.
कृपा दादा ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. आपण थोडी शिस्त पाळा.
आपण शिस्त पाळा तरी जरांगे पाटील आपलं काही
थोडं सहकार्य करा. रस्ता मोकळा करा.
माझी विनंती आहे.
हे पहा, पाटलाच्या आजूबाजूला जे आपले सगळी टीम उभी आहे, त्या सगळ्या टीमला विनंती आहे, ढकलाढकली कोणी करू नका. हे पहा, पाटलाच्या बाजूला जी टीम उभा आहे, सरपंच असतील, किशोरआबा असतील, बाळासाहेब असतील, सगळ्याला विनंती आहे, लोटालोटी करू नका.
रिंगण करा. सर्कल करा, सर्कल करा.
सगळेजण सर्कल करा.
पाटलाला सर्कल करा.
पाटील, तुमच्या इच्छा प्रमाणे आता आपण मुंबईला निघू.
हे असं धरा फक्त एक
पण तुम्ही गडबड करू नका. हे पहा, या सभा मंडपामध्ये बसलेल्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, तुम्ही पुढे येऊ नका. तुम्ही जागेवर थांबा. तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्ही कोणीही समोर येऊ नका. तुम्ही आहे तिथे जागेवर थांबा.
सगळ्यांना विनंती आहे, आपण 5
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, कोणीही पुढे पुढे सरकू नका. आपल्या जागेवर थांबा. किशोरआबा मरकर असतील, सरपंच असतील, सगळ्यांना विनंती आहे, पाटलाच्या बाजूला गोंधळ करू नका.
सर्कल करा, सर्कल करा, रिंगण करा.
सगळेजण राऊंड करा. जी पाटलाची इच्छा आहे ती समाजाची इच्छा होईल. पाटील, मुंबईला निघायचं आहे. तुम्ही दोन घास घ्या शांततेत, आपण मुंबईला निघू. पाटलाला विनंती आहे समाजाच्या वतीनं, आपण दोन घास खावे आणि नंतरच मुंबईला निघावे. गेली 16 दिवस झाले तुमच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये पाटील.
या ठिकाणी जे समाज बांधव जमलेले आहेत, त्यांना विनंती आहे की आपण तुम्ही जागेवर थांबावं, जागेवर थांबावं. सगळे सभा मंडपमध्ये जेवढे कोणी आहे त्यांनी सगळ्यांनी जागेवर थांबावं.
अक्षय पळ पलीकडून.
पाटील तुमच्या मताशी सहमत आहे. समाज मुंबईला येण्याचा आहे, तुमच्या मताशी सहमत आहे. फक्त दोन घास खाऊन घ्या. सभामंडपात जे बसले कृपया सगळ्यांना आग्रह आहे, तुम्ही पाटलांना आग्रह करा, दोन घास खाऊन घ्या, आपण सगळे मुंबईला निघू.
सगळी टीम उभी आहे, त्या सगळ्या टीमला विनंती आहे, ढकलाढकली कोणी करू नका. हे पहा, पाटलाच्या बाजूला जी टीम उभा आहे, सरपंच असतील, किशोरआबा असतील, बाळासाहेब असतील, सगळ्याला विनंती आहे, लोटालोटी करू नका.
रिंगण करा. सर्कल करा, सर्कल करा.
सगळेजण सर्कल करा.
सर, पाटलाला सर्कल करा तुम्ही, ते ऐकणार नाही.
पाटील, तुमच्या इच्छाप्रमाणे आता आपण मुंबईला निघू, पण तुम्ही गडबड करू नका.
हे असं धरा फक्त एक मिनिट हा.
हे पहा, या सभा मंडपामध्ये बसलेल्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, तुम्ही पुढे येऊ नका, तुम्ही जागेवर थांबा. तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्ही कोणीही समोर येऊ नका, तुम्ही आहे तिथे जागेवर थांबा.
सगळ्यांना विनंती आहे, आपण 5 मिनिटं मोबाईल कडे थांबू.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, कोणीही पुढे पुढे सरकू नका, आपल्या जागेवर थांबा. किशोरआबा मरकर असतील, सरपंच असतील, सगळ्यांना विनंती आहे, पाटलाच्या बाजूला गोंधळ करू नका.
सर्कल करा, सर्कल करा, रिंगण करा.
सगळेजण राऊंड करा. जी पाटलाची इच्छा आहे ती समाजाची इच्छा होईल. पाटील, मुंबईला निघायचं आहे, तुम्ही दोन घास घ्या शांततेत, आपण मुंबईला निघू. पाटलाला विनंती आहे समाजाच्या वतीनं, आपण दोन घास खावे आणि नंतरच मुंबईला निघावे. गेली 16 दिवस झाले तुमच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये पाटील.
या ठिकाणी जे समाज बांधव जमलेले आहेत त्यांना विनंती आहे की आपण तुम्ही जागेवर थांबावं, जागेवर थांबावं. सगळे सभा मंडपातले जेवढे कोणी आहे त्यांनी सगळ्यांनी जागेवर थांबावं.
अक्षय पळ
पाटील तुमच्या मताशी सहमत आहे. समाज मुंबईला येण्याचा आहे, तुमच्या मताशी सहमत आहे. फक्त दोन घास खाऊन घ्या.
सभामंडपात जे बसले कृपया
सगळ्यांना आग्रह आहे, तुम्ही पाटलांना आग्रह करा, दोन घास खाऊन घ्या, आपण सगळे मुंबईला निघू.
चला गोंधळ.
आपल्याला हात जोडून विनंती आहे दादाच्या वतीनं, दादांच्या वतीनं हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका, खाली बसा सगळे, सगळ्यांनी खाली बसा.
जागा सोडू नका.
हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका. मोबाईल थांबा, हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका. आपल्याला दादा महत्वाचे आहेत, सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून कुणी जागा सोडू नका, कुणी जागा सोडू नका.
येऊ नका, समोरच्या बाजूला आहे. चेंगरा चेंगरी होईल, तुम्ही समोरच्या बाजूला आहे.
चेंगरा चेंगरी होईल, माझी विनंती आहे.
सागर बंगल्यावर जात आहे देवेंद्र फडणवीस.
बाप्पा, दादा ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत, आपण थोडी शिस्त पाळा.
आपण शिस्त पाळा तरच जरांगे पाटील आपलं काही सांगता येईल.
थोडं सहकार्य करा, रस्ता मोकळा करा.
माझी विनंती आहे.
हे पहा, पाटलाच्या आजूबाजूला जे आपले सगळी टीम उभा आहे त्या सगळ्या टीमला विनंती आहे, ढकलाढकली कोणी करू नका. हे पहा, पाटलाच्या बाजूला जी टीम उभा आहे, सरपंच असतील, किशोरआबा असतील, बाळासाहेब असतील, सगळ्यांना विनंती आहे, लोटालोटी करू नका.
रिंगण करा. सर्कल करा, सर्कल पाटलाला सर्कल करा.
सगळेजण सर्कल करा. पाटील तुमच्या इच्छा प्रमाणे आता आपण मुंबईला निघू,
ते
हे असं धरा फक्त एक
पण तुम्ही गडबड करू नका. हे पहा, या सभा मंडपामध्ये बसलेल्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, तुम्ही पुढे येऊ नका, तुम्ही जागेवर थांबा. तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्ही कोणीही समोर येऊ नका, तुम्ही आहे तिथे जागेवर थांबा.
सगळ्यांना विनंती आहे, आपण पाच
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, कोणीही पुढे पुढे सरकू नका, आपल्या जागेवर थांबा. किशोरआबा मरकर असतील, सरपंच असतील, सगळ्यांना विनंती आहे, पाटलाच्या बाजूला गोंधळ करू नका.
सर्कल करा, सर्कल करा, रिंगण करा.
सगळेजण राऊंड करा. जी पाटलाची इच्छा आहे ती समाजाची इच्छा होईल. पाटील मुंबईला निघायचं आहे, तुम्ही दोन घास खा शांततेत, आपण मुंबईला निघू. पाटलाला विनंती आहे समाजाच्या वतीनं, आपण दोन घास खावे आणि नंतरच मुंबईला निघावे. गेली 16 दिवस झाले तुमच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये पाटील. या ठिकाणी जे समाज बांधव जमलेले आहेत त्यांना विनंती आहे की आपण तुम्ही जागेवर थांबावं, जागेवर थांबावं. सगळे सभा मंडपातले जेवढे कोणी आहे त्यांनी सगळ्यांनी जागेवर थांबा, मुंबईला निघू. पाटलाला विनंती आहे समाजाच्या वतीनं आपण दोन घास खावे आणि नंतरच मुंबईला निघावे. गेली 16 दिवस झाले तुमच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये पाटील. पण या ठिकाणी जे समाज बांधव जमलेले आहेत, त्यांना विनंती आहे की आपण तुम्ही जागेवर थांबावं, जागेवर थांबावं. सगळे सभा मंडपमध्ये जेवढे कोणी आहे त्यांनी सगळ्यांनी जागेवर थांबावं.
अक्षय पळ पलीकडून.
पाटील तुमच्या मताशी सहमत आहे. समाज मुंबईला येण्याचा आहे, तुमच्या मताशी सहमत आहे. फक्त दोन घास खाऊन घ्या.
लोक गर्दी विनाकारण चालू आहे, चालू झाला आता बाहेर आल्यावर. फेसबुक बाहेर आल्यावर फेसबुक चालू हो. माझ्या नावावर सुधाकर जाधव. नितेश नितेश पलीकडून चला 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 चला. चल भाग. अरे क्या यार, ऐसा रहेगा टीम नहीं तो कैसा जमेगा?